नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात, जुन्या ब्लाऊज पीस असतात आणि जुन्या ओढण्या देखील असतात, परंतु आपण त्याचा योग्य वापर करत नाही, त्यामुळे आपले पैशांचा भरपूर असा लॉस होऊन जातो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जुन्या ओढणीला किंवा जुन्या साडीला किंवा ब्लाऊज पीसला न काटता किंवा न शिवता अतिशय छान आणि सुंदर अशी रोज उपयोगात येणारी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि यूट्यूबवरती पहिल्यांदाच ही ट्रिक्स आलेली आहे, कुणीच ही ट्रिक ट्राय केलेली नसेल. फक्त आपल्याला या ठिकाणी बांगडी लाग लागणार आहे आणि बांगडीपासून आपण अतिशय छान आणि सुंदर अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि शक्यतो बांगडी जी आहे ती मेटलचीच वापरा, काचेची वापरू नका. तर बघा, आपल्याला या ठिकाणी तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकतात किंवा ओढणी असेल तर ओढणी घेऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी मी एक साडी घेतलेली आहे, जी साडी जुनी असते ती साडी आपल्याला वापरायची आहे. तर बघा, साडीला व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे आणि साडी कुठलीही असू द्या, कॉटनची असू द्या, सॉफ्टवाली असू द्या किंवा सिल्क असू द्या, कुठलीही असली तरीही चालेल. व्यवस्थित साडीचा अशा प्रकारे गोल तयार करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, व्यवस्थित आपल्याला साडीला अशा प्रकारे गोल तयार करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि नवीनसुद्धा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक ओढणी. तर बघा, तुम्ही कुठलीही ओढणी घेऊ शकतात किंवा एखादा तुमच्याकडे रुमाल असेल तो वापरला तरीही चालेल, छान असा सुंदर कपडा असेल तो वापरला तरी चालेल. मी ओढणीला असं डबल फोल्ड करून घेतलेला आहे, ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. तर बघा, आपल्याला लागणार आहे एक बांगडी आणि बांगडीला अशा पद्धतीने ओढणीवरती मी ठेवलेला आहे. त्यानंतर आता ही जी वरची बाजू आहे त्या ठिकाणी रबर बँडने याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि बघा, त्यानंतर आता ही जी व बांगडी लावलेली जी बाजू आहे ती अशी खाली ठेवायची आहे आणि त्याला उलट्या साईडने ओढणीला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर सु सगळे जे बाजू आहे ओढणीच्या त्या व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण हा साडीचा जो भाग आहे तो त्यावरती सेंटरवरती ठेवून जी बांगडी आहे ती हाताने व्यवस्थित वरच्या साईडला खेचून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी मी जी साडी आणि बांगडी याला व्यवस्थित पॅक करून घेत आहे वरच्या साईडने खेचून. अगदी थोडंसंच आपल्याला वरती असं ओढून घ्यायचं आहे, जास्त ओढलं नाही तरी चालेल. तर बघा, तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने देखील शिवलं तरीही चालेल किंवा काटेपिन लावल्या तरीही चालेल. काटेपिन बिलकुल निघत नाहीत किंवा टोचत नाहीत, तुम्ही काटेपिन देखील लावू शकता. त्यानंतर आता हा जो उरलेला भाग आहे त्याच्या व्यवस्थित आपल्याला प्लेट्स तयार करून एका ठिकाणी व्यवस्थित याला सेट करायचा आहे. गोळा होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली अगदी छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा, व्यवस्थित याच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने आणि जो प्लेट्स केलेला जो भाग आहे व्यवस्थित हातामध्ये पकडून याला रबर बँड लावून पॅक करायचा आहे. हवं तर तुम्ही याला सुई धाग्याने शिवलं तरीही चालेल, परंतु जास्त वेळ खर्च न होण्यासाठी मी या ठिकाणी रबर बँडने याला पॅक केलेला आहे. आणि जो भाग थोडासा सैल वाटतोय त्या ठिकाणी मी काटेपिन लावून याला व्यवस्थित खेचून घेतलेला आहे, जेणेकरून जो आपला भाग तयार होणार आहे वस्तू ती पॅक आणि टाईट होईल. आता मी तुम्हाला याला सरळ करून दाखवणार आहे आणि रिझल्ट बघा, अतिशय छान आणि सुंदर असं कुशन आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि जो बांगडीचा जो भाग आहे तो दिसायला इतका सुंदर दिसतोय, अप्रतिम. मला अपेक्षा नव्हती की इतकं छान हे कुशन तयार होईल. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी नवीन पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे. बांगडी देखील बघा किती सुंदर दिसते आणि याचा वापर तुम्ही तुमच्या सोफ्यावरती डेकोरेटसाठी ठेवू शकतात, चेअरवरती ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या कारमध्ये याला देखील ठेवू शकतात. त्यानंतरची अजून महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते ती म्हणजे पेटीकोटसाठी सर्वच महिला साडी वापरतात, परंतु आपण साडी कुठे गावाला घालून गेलो की आपल्याकडे खिसा वगैरे काही नसतो आणि त्यावेळेस आपल्याकडे जे दागिने असतात, पैसे असतात ते ठेवावे कुठे हा मोठा प्रश्न आपल्याकडे असतो. जर पर्स असेल तर पर्स चोरी जाण्याची किंवा त्यातून पैसे चोरी होण्याचे देखील चान्सेस असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला एक सॉक्स सॉक्स घ्यायचा आहे आणि सॉक्सला जो पेटीकोट आहे त्याच्या आतल्या साईडला व्यवस्थित पॅक करायचा आहे. तुम्ही काटेपिनने पॅक करू शकतात किंवा सुई धाग्याने शिवून घेतलं तरीही चालेल. आणि त्या सॉक्समध्ये तुम्हाला तुमचं जे मौल्यवान वस्तू असेल, दागिने असेल, सॉ पैसे असतील ते ठेवायचे आहे अशा पद्धतीने. असं जर केलं तर सॉक्स आतमधून टोचला देखील जात नाही, सॉफ्ट असतो आणि त्यामुळे तुमचे दागिने जे आहे चोरी जाण्याचे चान्सेस कमी होतील. लग्न कार्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने तुमचे मौल्यवान वस्तू ठेवू शकता. सध्या सोन्याचे भाव खूप वाढले आहे, त्यामुळे आपली काळजी, आपण आपल्या दागिन्यांची काळजी जर अशा पद्धतीने घेतली तर नक्कीच तुमचे दागिने चोरी जाण्यापासून वाचतील आणि पैसे देखील सुरक्षित राहतील. I hope की ट्रिक आवडली असेल लाईक करा, शेअर.